नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आता ही जे बघत आहोत ते आपली ही डिस्प्ले नर्सरी आहे. आता आपण जे डेली व्हिडिओ बनवत असतो ते आपल्या मेन नर्सरीमध्ये, थोडक्यात आपण त्याला गोडाऊन नर्सरी म्हणू, त्याच्यामध्ये आपण हे व्हिडिओ बनवत असतो. आज आपण हे डिस्प्ले नर्सरीमध्ये खाली आलेलो आहे. आता डिस्प्ले नर्सरी आणि आपला जो मेन नर्सरी आहे ती आतून इंटरकनेक्टेडच आहे. आणि आता आपण जे खाली आलेलो आहे ते आपल्याला आता इथं जी लिंबूची रोपं भरायची आहेत बार्शीसाठी, सलगर साहेब म्हणून आहेत त्यांच्यासाठी जी लिंबूची रोपं भरायची आहेत ती भरण्यासाठी आपण आता इथं आलेलो आहे. आता बघू शकतोय, आता जे आपण डिटेल व्हिडिओ बनवले होते त्यामध्ये <clears throat> बघितलं होतं की आपलं डिस्प्ले नर्सरीचा पूर्ण व्हिडिओ असेल किंवा मेन नर्सरीचा जो व्हिडिओ होता ते सर्व आपण बघितलं होतं. तर आता पुन्हा एकदा आपण आपल्या डिस्प्ले नर्सरीमध्ये आज लिंबू लोडिंग करण्यासाठी इथं खाली आलेलो आहे. आता बघू शकतो आपण हे अशा पद्धतीने आपली ही डिस्प्ले नर्सरी. आता इथं सर्व प्रकारची आपल्याकडं थोड्या थोड्या प्रकारची ही जी झाडं आहेत ती इथं आपण ठेवलेली आहेत. जे रोडला आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर रत्नागिरी रोडला असल्यामुळं जे पर्यटक जे कोकणामध्ये फिरायला जात असतात त्यांना ही नर्सरी बघितल्यानंतर लक्षात येतं डिस्प्ले नर्सरीमुळं, आणि त्यांची जी काही क्वांटिटी असेल ती जास्त असेल किंवा बाकी काही गोष्टी असतील त्यासाठी आपण मेन ऑफिसला त्यांना माहिती देण्याचं काम करत असतो. आणि या डिस्प्ले नर्सरीमध्ये सुद्धा किरकोळ रोपांचं आपण सेलिंग करत असतो. तर अशा पद्धतीने आता ही आपण आपली डिस्प्ले नर्सरी बघू शकतोय. एखाद्या छोट्या नर्सरीचा जेवढा एरिया असतो तेवढा आपला डिस्प्ले नर्सरीचा एरिया आहे हा. आता आपण जे लिंबूचं लोडिंग चालू आहे ते बघणार आहोत. आता हे जे लिंबूचं लोडिंग चालू आहे ते कागदी लिंबू म्हणजे साई सरबती लिंबूचं दीड वर्षाचं म्हणजे तीन किलोच्या बॅगमधल्या झाडांचं लोडिंग बघणार आहोत आपण. आता हा लिंबू लावल्यानंतर दीड ते दोन वर्षामध्येच आपल्याला उत्पादन घेता येतं आहे. आता बघू शकतोय आज आपलं हे थोडंसं यात्रेनिमित्त डिस्प्ले आपली नर्सरी सध्या आज बंद ठेवलेली आहे. फक्त आता आपल्याला जो स्टॉक भरायचा होता तो इथं रोप असल्यामुळं आपण आज आता इथं गाडी घेतलेली आहे. आता इथं आपण थोडंसं हे लोडिंग करणार आहोत शंभर झाडांचं, आणि राहिलेल्या चारशे झाडांचं जे लोडिंग आहे लिंबूच्या ते आपण आपल्या मेन ह्याच्यामध्ये करणार आहोत. अशा पद्धतीने आता बघू शकतो आपण.
आता हे बघू शकतोय आपलं लिंबूचं जे लोडिंग चालू आहे ते. तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या डेली अपडेट मिळत जातात. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.